यहोवा देव बापाचे नाव येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना कळवतो. योहान अध्याय 17 ओवी 1-26. येशूने आपले डोळे वर आकाशाकडे लावून म्हटले, हे सैन्याचे यहोवा देव बापा, माझी वेळ आली आहे. तुझ्या या पुत्राचे गौरव कर, अशासाठी की तुझा पुत्र येशू ख्रिस्त याने तुझे गौरव करावे. तू मला जे शिष्य दिले आहेत त्या सर्वांना तू सर्व काळचे जीवन द्यावे, यासाठी की सर्व माणसावर तू त्यांना अधिकार दिला, त्याप्रमाणे त्यांनी तुझे गौरव करावे. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, सर्व काळचे जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव आहे व ज्याला तू पाठवले त्या येशू ख्रिस्ताला जगाने ओळखावे. म्हणजेच येशू ख्रिस्त म्हणतो, एकच यहोवा देवाला भजा व ज्याने ज्या येशू ख्रिस्ताला पाठवले त्याला मुक्तिदाता म्हणून मानावे. येशू ख्रिस्त म्हणतो, बापा, जे काम तू मला करायला दिले ते संपवून मी तुला पृथ्वीवर गौरविले. तर आता देव बापा, जग होण्यापूर्वी तुझ्याबरोबर मला जे गौरव होते त्याकडून तू आपणा स्वतःबरोबर माझे गौरव कर. जे शिष्य जगातून तू मला the less त्यांना तुझे नाव यहोवा हे प्रकट केले आहे. ते शिष्य तुझेच होते आणि तू मला ते दिले आणि त्यांनी तुझी वचने पाळली आहेत. आणि ते आता जाणतात की जे तू मला दिले ते सर्व तुझ्यापासून आहे, कारण जी वचने तू मला दिली आहेत ती मी त्यांना दिली आहेत आणि त्यांनी ती घेतली आहेत. आणि मी तुझ्यापासून निघून आलो हे त्यांनी खरोखर ओळखावे आणि यहोवा देव बाप तू मला पाठवले असा त्यांनी विश्वास धरावा. असे जे लोक विश्वास धरतात त्यांच्यासाठी मी विनंती करतो. मी जगासाठी विनंती करत नाही. येशू ख्रिस्त स्वतः त्यांच्या शिष्यासाठी यहोवा देवाकडे विनंती करतो. तर तो देव आहे का? तर नाही. तर जी माणसे तू मला दिली आहेत त्याच्यासाठी विनंती करतो, कारण जे तुझे आहेत ते माझे आहेत आणि मी त्यांच्यामध्ये गौरवला आहे. यापुढे मी या जगात नाही, तर ते या जगात आहेत आणि मी तर तुझ्याकडे येत आहे. हे पवित्र यहोवा देव बापा, जे तुझे नाव तू मला दिले आहे त्या तुझ्या यहोवा या नावात तू त्यांना राख, यासाठी की जसे आपण एक आहोत तसेच त्यांनी एक व्हावे. मी त्यांच्याबरोबर होतो तोपर्यंत तू मला तुझे यहोवा हे नाव दिले आहे, त्या तुझ्या यहोवा या नावात मी त्यांना राखले व सांभाळले. आणि जो नाशाचा मुलगा त्याच्यावाचून त्यांच्यातला कोणी नाश पावला नाही, आणि तो नाश पावला यासाठी की तू लिहून ठेवलेला शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून. परंतु आता हे बापा, मी तुझ्याकडे येत आहे आणि त्याच्यामध्ये माझा आनंद पूर्ण केला जावा म्हणून या गुप्त गोष्टी मी त्यांना सांगतो.
मी तुझा शब्द म्हणजे तुझ्या आज्ञा व नियम त्यांना दिलेले आहेत. जसे मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाही, म्हणून जगाने त्यांचा द्वेष केला. तू त्यांना जगातून काढून घ्यावे अशी मी विनंती करत नाही, तर त्यांना वाईटापासून राखावे अशी विनंती करतो. जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाही. तू त्यांना खरेपणात पवित्र कर, तुझा शब्द खरेपणा आहे. हे यहोवा देव बापा, जसे तू मला जगात पाठवले तसेच मी तुझ्या आज्ञेने तुझे शुभवर्तमान सांगण्यासाठी त्यांना जगात पाठवत आहे. त्यांच्याकरता मी स्वतः आपणाला पवित्र करतो, यासाठी की तेही खरेपणात पवित्र केले जावे. आणि मी केवळ त्या शिष्यासाठीच विनंती करत नाही, तर त्यांच्या वचनावरून जे येशू ख्रिस्त हा मुक्तिदाता व एकच यहोवा देव याच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी मी विनंती करतो, अशासाठी की त्या सर्वांनी एक व्हावे. म्हणजेच आज जगामध्ये बायबल एकच आहे, त्याचा अर्थ निराळा निराळा करून अनेक ख्रिस्ती पंथ निर्माण झालेले आहेत. त्या सर्वांनी एकच यहोवा देवाला भजावे आणि येशू ख्रिस्त हा एकमेव मध्यस्थ आहे हे सर्वांनी मानावे. व येशू ख्रिस्ताची आई मरिया माता ही येशूची आई आहे, देवाची आई नाही असे संबोधावे. तर संत हे कोणीही नसून यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने त्यांनी कार्य केलेले आहे. संतांच्या मूर्त्या करून त्यांना जे भजतात ते मूर्तीपूजा आहे. पेत्र म्हणतो, मी तुमच्यासारखाच मनुष्य आहे, माझ्या पाया पडू नका. तसेच येशू ख्रिस्त म्हणतो, मी देवबापाच्या पवित्र आत्म्याने भूते काढतो. मग असा कोण मनुष्य जे येशू ख्रिस्तापेक्षा थोर आहेत त्यांच्या मूर्त्या बनवून त्यांना भजतात, ती मूर्तीपूजा आहे. यहोवा देवाची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज व मूर्तीपूजा करू नको. तसेच येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज, या दोघांच्या आज्ञा आपण मोडतो तर मग स्वर्गात आपण जाऊ काय? तर नाही. येशू ख्रिस्त म्हणतो, मी जातो हे तुमच्या हिताचे आहे, कारण मी गेलो तर पवित्र आत्मे यहोवा देवाकडून मी जगात पाठवीन. ह्याबाबत सर्व पंथाचे एकमत झाल्यास प्रोटेस्टंट, ऑर्थोडॉक्स, कॅरिझमॅटिक याप्रमाणे बरेच पास्टर स्वतः यूट्यूब चॅनल चालवतात, परंतु प्रत्येकामध्ये खऱ्या बायबलमध्ये प्रमाणे उणीव आहेत. त्या म्हणजे एकच यहोवा देव आहे व येशू ख्रिस्त एकमेव मध्यस्थ आहे व तो देव नाही असे सर्वानुमते ठरल्यास तसेच इतर संतांना भजू नये. यहोवा देवाची पहिली आज्ञा व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा आपण सर्वांनी तंतोतंत पाळण्याचा निश्चय केल्यास सर्व पंथ यहोवा देवाच्या इच्छेप्रमाणे एक होतील. व जसे युरोपमध्ये 4500 देवळे ओस पडली त्याप्रमाणे आणखी त्यात भर पडणार नाही. यहोवा देव येशू ख्रिस्ताच्या अभिवचनाप्रमाणे आपणाला पवित्र आत्मे देईल की ज्यामुळे पवित्र आत्म्याची कृपादाने तो आपल्याला देईल. हे बापा, जसा तू माझ्यामध्ये व मी तुझ्यामध्ये, तसे त्यांनी आम्हामध्ये एक व्हावे, यासाठी की तू मला पाठवले असा विश्वास जगाने धरावा. आणि तू जे गौरव मला दिले आहेत तसे मी त्यांना दिले आहेत, यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. मी त्यांच्यामध्ये व तू माझ्यामध्ये, यासाठी की जे सर्व एक केले जावे, यावरून जगाने जाणावे की तू मला जगाचा उद्धार करण्यासाठी पाठवले. आणि जशी तू माझ्यावर प्रीती केली तशी त्यांनी एक करावी. हे यहोवा देव बापा, जे शिष्य तू मला दिले आहेत त्यांनी जेथे मी आहे व जेथे मी असणार आहे तेथे माझ्यापाशी असावे. येशू ख्रिस्त यहोवा देवाजवळ शिष्यासाठी विनंती करतो, तर मग तो देव आहे का? तर नाही. येशू ख्रिस्त म्हणतो, जगाचा पाया घातला त्यापूर्वी हे बापा तू माझ्यावर प्रीती केली. हे न्यायी यहोवा देव बापा, जगाने तुला ओळखले नाही, परंतु येशू ख्रिस्त म्हणतो, बापा मी तुला ओळखले आणि तू मला जगामध्ये पाठवले व तुझे यहोवा हे नाव मी त्यांना कळवले, अशासाठी की जी प्रीती तू माझ्यावर केली ती प्रीती त्यांच्यामध्ये असावी. जे तुला एकच यहोवा देव व ज्या येशू ख्रिस्ताला तू पाठवले तो येशू ख्रिस्त हा मुक्तिदाता आहे व देव नाही असे मानतील तरच यहोवा देव त्यांचे पवित्र आत्मे आपणाला देईल. तसेच योहान पवित्र आत्म्याच्या पाया पडायला गेला तेव्हा पवित्र आत्मा म्हणतो, पहा माझ्या पाया पडू नको, कारण तुझ्या व तुझे भाऊ भविष्यवादी यांच्या व या बायबलमधील वचने पाळतात त्यांच्याही सोबतीचा दास आहे. यहोवा देवाला नमन कर. पवित्र आत्मा हा देव नाही, तर तो आपल्याला सहाय्य करण्यासाठी पाठवलेला दूत आहे. म्हणून आपण आपल्या प्रार्थना गणना 6:27 प्रमाणे यहोवा देवाजवळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तो त्या पूर्ण करेल. तसेच तो आपल्याला त्याचे कार्य करण्यासाठी पवित्र आत्मे देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.